रिटर्न आल्यावर
आयला सगळं आयला पानकाळा वाढला तसं गावात वाढलं भाऊ वावरात लय. हा यो मालक पण लय उब्बट सुंबे आहे, इकडं तिकडं हिंडतो आणि लोकाला कामच सांगतो. हा आता घासावर लक्ष ठेवायचं सोडून ह्यो काय म्हणतो गावतावर लक्ष ठेवा. ह्यो शाना मालक आहे का? जाऊ दे, पोटा पाण्याला मिळत दोन पैसे मिळते म्हणून टिकलोय रे, नाही तर याला कधीच आहे ना डोंगावला तर हाणून गेलो असतो.
हे सगळं आपलंच वावर आहे बरं का.
हे वालं ना?
हा, हे काय हे सगळं लावलेलं आपलंच आहे की.
काय
बरं बरं.
अय रंग्या,
आलं बॉय डुकारी. मालक, हा मालक, उरकलं काम, उरकलं मी सगळं.
झालं का काम?
तुम्ही म्हणलं तसं घास ठेवला आणि गावात उपटलं.
घास ठेवला आणि गवत उपटलं.
हा मग कडचं बांधाच बांधाचं बांधाच्या कडचं गावात उपटलं.
आणि काय उपटलास तू? तुझ्याच्यानं होतंय का नाही काम?
आता उरकितोय वज वज होईन असं.
अरे मग मला सांगायचं ना कुणी तर कामासाठी बोलव म्हणून.
आता मागच्या याला एक जण बोलावला. हा मी काय ते कामच करीत नाही ना, झोपा काढते नाही.
तू टिकू देत नाहीस की. पण गोड बोलून आणायचं, कामाला लावायचं असतं आपण. आपल्या कामासाठी कुठं तर जरा गोड बोलावं लागतं.
हा पण मला काही म्हणा, ह्या वेळेस चांगली मालकीन आणली बा तुम्ही.
हा ए मालकीन नाही, हे गरीब बाई आहे.
ना गरीब आहे
हा, हिला काय कुणाचा आधार नाही. मला दोन तीन दिवसापूर्वी भेटले होते, म्हणले मला कुठं शेतातलं काम फेम असलं तर सांगत जात जावं म्हणले.
बर. हा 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 हा
मग म्हणलं जाऊ दे, हाय गरीब आपलं खाईल.
बरोबर आहे. आपलं शेत तर काय पडीकत पडले कामाला.
अरे तसं नाही, तुला एकट्याला होतंय का ही काम सगळं?
मग अहो नाही ना उरकत राव.
आणि मग सांग बरं, एक करायला सांगितलं तू दुसरं करत बसतो आणि ती बी सगळं राहून जातं.
नाही बरोबर आहे. नाही नाही नाही
ह्या आली म्हणजे थोडं तुला बी मदतीला हात होईल.
मला करू लागते ना त्यांना.
हा हा तुला तुला काम करायचं बी जास्त डोक्याला ताण होणार नाही.
हा नाही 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 मग त्यांना मी सगळे आपली शेती बिती दाखवून घेतो.
हा
हा हा हा हा हा
दाखवशील सगळी शेती, पण ओळख करून देतो. ह्या आहेत ना आपल्याच गावाच्या पलीकडल्या आहेत त्या.
बर बर बर.
मग त्यांना जरा शेतातलं सांग काम आणि सांभाळून घे.
हा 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 नाही नाही घेणार ना मी, मग चांगलं घेणार सांभाळून.
हा, आणि जर काय जमलं नाही तर तू हात लावत जा तिला.
हा हा मी हात लावून सांगतो समजून सगळं.
हा, आणि काय आगावपणा करायचा नाही.
हा हा नाही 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 छे छे
आगावपणा केला जर माझ्या कानावर कळलं, ही तिसरी बाई आहे.
नाही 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 हा बर. हा तिसरी बाई आहे.
तिसरी.
म्हणजे दो अहो दोन बाया आल्या त्यांना करूच वाटलं नाही तर काम. म्हणजे ह्याच्याकडनं काम होत नाही हो.
हा
आणि ही काय करतंय माहित आहे का, त्या बाईच्या अंगावर काम सोपवलं बघता. आता बाई माणूस असतंय, एवढं बी तिला होतंय का सांगा बरं.
मालक तुम्ही या ना, तुम्हाला काम असेल पुढचं.
बरं मी आता जास्त बोलत नाही, तुमचे तुमच्या कामाचं बघा.
बरं. हा हा
ह्या का हे आपला नोकर आहे, ह्याला घ्या सांभाळून आता हे.
हा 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 हा
हा
हा हा,
जाओ जाओ सावकाश
येऊ का?
चालत आहे.
दमान जाओ.
अरे देवा.
अहो ह्याचं काय ऐकता या नासक्याचं. आणि तीन बाया आणल्या होत्या ना आधी, तीस दोन आणल्या होत्या, तुम्ही तिसरी दोन एक आणली.
हा.
हे असे तिला दिसाना बी गावात ठेवी ना घास उपटे ती असली बाई आणली होती आज. आणि दुसरी तर अशी होती, अशी चालायची, अशी अशी चाल.
हा. अस-
आता तुम्हाला सांगतो, तिला खाली घरातून इथं रानात येईपर्यंत संध्याकाळ व्हायची. कशी काम उरकन सांगा रानातली.
असं होय.
आता तुम्ही आणल्या जरा बऱ्या बऱ्या आणल्या तर.
नाही, मला काहीच नाही त्रास तसला.
हा हा नाही नाही मग हा मग कचा कचा मी करून घेतो ना.
मी अशी पटापटा काम करेन. काय?
हे गावात बिवात उपटायचे काम करून घेतो, तुम्हाला दाखवतो ना माही.
हा चला की मला दाखवा की मग काय काम करायचं मला सांगा, मी अशी करेन काम.
नाही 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 मग ते गदा गदा हलवायचं फक्त.
हा
आपलं शेवग्याचं झाड हलवा इकडे.
हा
तर या आजूबाजूचे दिसणारी जवळपास ही सगळी दीडशे एकर जमीन आहे ना, दीडशे, ही सगळे आपल्याच उपट सुंबे मालकाची आहे.
हा एवढी आहे होय?
हा दीडशे. आता तुम्ही तिथून चालत आला का नाही त्या टोकापासून तर पारा खालच्या टोकापर्यंत दीडशे एकर जमीन आहे ह्या नालायकाला.
हा.
पण लेक नाही लेक नाही त्याला.
कस काय होतंय मग?
हे असं आहे ना, हे ज्ञान गेल्या का वावरात आलं लक्ष टाकाया, घरी गेलंच नाही.
हा.
आणि त्याच्या नादात हे सगळं राहिलेला खेळ आहे. आलं लक्षात. त्याच्यामुळे मी काय म्हणतो ऐका, मी मी लहानाचा मोठा फार ह्या वावरातच झालेलो आहे.
हा. हा.
माया होता जरा चांगला विश्वासी. मग मी काय म्हणतो हो का, तुम्हाला रानातली सगळी कामं मी दाखवून देतो, पण कामाला हात लावायचा नाही.
हा. मग?
मी काय आलाय, कळकट मळकट कामाला बळकट, हा सगळं काम मी करणार, तुम्ही माझं काम करणार.
आणि मी काय करणार मग? हा.
म्हणजे रात्रीचं जेवणाची माया का सोय नाही हो. रात्रीचं असं निवांत बसून तुकडा खाऊ शिव मला कोण चारीत नाही हो. नालायक मालक आहे ना मालक, काय करतो, शिळ तुकडा आणतो घरचं आणि मला चारितोय.
हम्म.
तर माझ्या जेवणाची जर तुम्ही सोय केली ना संध्याकाळची, तेवढा एक घास खाता येईल जरा.
हम्म.
हा आणि हा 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 हा
असं म्हणताय का तुम्ही? म्हणजे मी घरची कामं करू, तुम्ही रानातली कामं करणार?
तुम्ही हा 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 पण ह्या नालायकाला सांगायचं नाही, जमन का?
चालतंय.
हा रानातलं सगळं मी करत, मग तुम्ही जमलं घास मला भरवायचा.
हा.
आणि जेवल्यानंतर ना मला आहे ना थोडस जरा हळूहळू का व्हायना पण माझ्या दाबीत जा.
चालतंय. हा. हा. काय?
आग आज दिवसभर कष्ट केल्यावर आग जरा दुखणच. हा मग थोडंफार जरा काय होतं, अंग लई दमातो दुखात.
तुमचं अंग मी दाबायचं?
आता तुम्ही जबर कष्ट करून अंग दुखले हो, मग मला सांगा कोण ना कोण दाबायला लागेल का नाही हातपाय? म्हणून मग ते हातपाय दाबलं म्हणजे जरा दीडशे एकराच्या सगळ्या जमिनीतलं मीच काम करतो.
त्याच्यापेक्षा मी रानात काम केलेलं बरं नाही का?
असं आहे तुमचं. मग एक काम करा, तुम्ही काम करा, मी तुमचा हातपाय दाबतो.
हा, कशाला? दोघं बी सेम सेम काम करू की.
हे असे मग तुम्ही माझ्या हातपाय दाबा, मी तुमचा हातपाय दाबतो.
आता तसं नाही, रानातली कामं करा गप.
मग असं म्हणताय, बरं झालं, ते नाही मान्य ना तुम्हाला.
हा. हा.
ऐका, आपण काय करू, ही रानातली कामं मी तर करणार आहे, तुम्ही बी करणार आहे.
हम्म.
आता तुम्हाला नवरा पाणी नाही, होता ते मरून गेलाय. हा तुम्हाला आधार पाहिजे. आणि मला तर काय झालं, मी तर नुसता तोंबाळलेलोच आहे. नाही लगीनच झालेलं नाही, म्हणजे मला तर लई मोठा आधाराची गरज आहे.
हा? हा मग काय?
तर मग मी काय म्हणतो, तुमच्या नवऱ्याचा प्रश्न मी मिटवतो, माझ्या बायकोचा प्रश्न तुम्ही मिटवा.
काय म्हणताय तुम्ही? सारखा बाजूला हो. मी तर कामासाठी आले, मला घरी पोरं बिरं आहेत का नाही, सासू आहे सासरा आहे मला, तुमचं काय चाललंय?
अहो काम करा संसार करा ना, असं मग माझ्याच पगार तुम्हाला देतो अख्खा.
हा काम करा संसार करा. गप बसा तुम्ही बरं का. म्हणून तुमच्याकडे टिकत नाही बाया, मला असं वाटतंय आता मला कळलं.
आता कळालं ना? मग बरं झालं कळालं.
हा
तर मी जे सांगतोय ते ऐकायचं, नाही तर मग माया पुढं जायचं नाही. हा नाही तर मग मालकाचा माझा विश्वास आहेच, तर त्याच्यामुळे तुम्ही ऐकायचं, गप सांगेन तेच ऐकायचं.
काय
जास्त आग काय मी गप बसू, तू काय अशातले ऐकाय जोगी दिसणार नाही बुवा.
गप बसा तुम्ही बरं का.
तू अशातले ऐकाय जोगी दिसणार. तुला आता आहे ना हिसका दाखवतो माय.
गप गप बसा बरं का तुम्ही, आधीच सांगते.
कामाला एक बाई आली, त्यामुळे माझं बी जरा डोक्याचा ताप गेला. कसं असतंय, दोन बाई आले का? आव आव काय झालं झालं काय? हा
अहो मालक, तुम्ही मला कामाला ठेवलंय काय?
एव-
तुमचा तो नोकर बाराच आहे म्हणून म्हणून तुमच्या बाया टिकत नाहीत कामाला.
काय झालं मग?
तुम्हाला आतल्या गोष्टी माहित नाहीत.
काय झालं काय?
काय झालं काय?
हा
अहो हा सरळ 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 बायांवर हातच टाकीतोय.
असं
मग मी कशी तरी पळून आले तिथून.
शमायला तरी म्हणतोय मी दोन तीन दिवस झालं बघत होतोय जी नाटकं, बाई आणा कामावर, बाई आणा कामावर. मागच्या बी दोन बाया अशाच निघून गेल्या, तिसरी बाई आणली ती बी निघून गेली. हा
आय, तुम्ही ते काय असेल ते बघा, एक तर त्याला काढून टाका, नाही तर मला ठेवा, नाही तर मी काही इथं राहत नसते तुमच्या कामावर.
काय करावं बरं आता ह्याचं? माझे आता शेतातली कामं काय करायची का नाही कुणी?
एवढी जबरदस्ती करीत होता ना, मला म्हणतो माझी बायको हो तू आणि मी तुझा नवरा.
पण असं नव्हतं हो आमचं गडी गडी असं नाही ती तसं की एखाद्या बाईच्या अंगावर हात टाकल करल म्हणायला.
म्हणजे तुमचा तो जुना आहे म्हणून तुम्हाला त्यांच्याच त्याच्यावरच विश्वास आहे, आहे का नाही?
तर तसं नाही. मला काय म्हणायचंय माहित आहे का, की ती एवढा लहानाचा मोठा झाला इथं आमच्या इथं, मग मला थोडासा विश्वास आहे की त्याच्यावर.
तुम्ही चला माझ्यासमोर खरं खोटं करा तुम्ही,
आयला काय खरं असं बी वाटतंय तुझं बाई. चल त्याला नाहीच बदडून काढी ना, मग त्यांना आहे आणि मी आहे.
चला तुम्ही.
चला बघतोच त्याचं.